नमस्कार मित्रांनो, भारतीय रेल्वे विभागामध्ये आता सर्वात मोठी पदभरती निघालेली आहे. यामध्ये पदसंख्या असणार आहे 22,000. हे सर्व पदे ग्रुप डीची असणार. तुमचा पे लेवल हा 1 असणार आहे, म्हणजे स्टार्टिंग तुम्हाला 32,000पासून होऊ शकते. बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला या भरतीची संपूर्ण माहिती बघायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. जर तुम्ही अजूनपर्यंत बँकेअंतर्गत शिपाई, लिपिक आणि वाहन चालक या पदाकरता जी पदभरती निघालेली आहे ती जर नसेल बघितली तर मी यावर डिस्क्रिप्शनमध्ये त्यावर सुद्धा लिंक देत आहे, तुम्ही ती पण व्हिडिओ नक्की बघा किंवा चॅनलवरती जाऊन सुद्धा बघू शकता. तर बघा, स्क्रीनमध्ये तुम्हाला संपूर्ण जाहिरात दिसत आहे. Government of India, Ministry of Railway या अंतर्गत ही पदभरती निघालेली आहे. तर यामध्ये एकूण पदे असणार आहेत 22,000. तुमची एज लिमिट ही 18 ते 33 वर्षे असणार आहे. यामध्ये सर्व पदे हे ग्रुप डीची असणार आहेत. त्यानंतर तुमचा पे लेवल हा 1 असणार आहे. बघा, आता तुमचं इथे ॲप्लिकेशन मोड हा पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे आणि तुमचं जॉब लोकेशन ऑल ओव्हर इंडिया असणार आहे. इथे कोण कोण अप्लाय करू शकतात? भारतातील कोणताही व्यक्ती, मेल फिमेल दोन्ही कॅन्डिडेट येथे अप्लाय करू शकतात. तर बघा, आता त्या तुम्हाला इथे ॲप्लिकेशन फी किती लागणार आहे? तर सर्वप्रथम जनरल आणि OBC करता 500 रुपये आणि यामध्ये रिफंडेबल फी असणार आहे, त्यामुळे तुम्हाला रिफंड 400 रुपये भेटणार आहेत. SC, ST, त्यानंतर PWD female करता तुमची 250 रुपये फी असणार आहे आणि रिफंडेबल ही पूर्णपणे 250 रुपये तुम्हाला इथे परत मिळणार आहेत. बघा मित्रांनो, ही भारतीय रेल्वे विभागाने आता शॉर्टमध्ये जाहिरात प्रसिद्ध केली आहे. याची फुल जी जाहिरात आहे ते लवकरच येणार आहे. बघा, असे कोणते डॉक्युमेंट आहे ते तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे आणि जर नसेल तरी लवकरात लवकर काढून घ्या. बघा, सर्वप्रथम तुमच्याकडे photo, signature, Aadhaar card, PAN card, त्यानंतर जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल आणि डोमासाईल हे तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असणार. त्यानंतर बघा, यामध्ये तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये तुमचं 10वीचं, 12वीचं, जर तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे, तर असं ते तुम्ही अप्लाय करू शकता. बघा, आता ॲप्लिकेशन स्टार्टिंग डेट काय असणार आहे? बघा, स्क्रीनमध्ये तुम्हाला जाहिरात दिसत आहे. यामध्ये ॲप्लिकेशन स्टार्टिंग डेट ही 21 जानेवारी 2026पासून होणार आहे व ॲप्लिकेशन लास्ट डेट ही 20 फेब्रुवारी 2025 असणार आहे. बघा मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲप्लिकेशन लिंक आणि जाहिरातीचे ऑफिशियल PDFची लिंक दिलेली आहे, तुम्ही ती नक्कीच चेक करा. मित्रांनो, जे कोणी पण या भरतीसाठी पात्र असेल तर नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा.